संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी पाकिस्तानला इशारा दिलाय. दहशतवाद्यांना जशास तसं उत्तर दिलं जाणार असं राजनाथ सिंह यांनी म्हटलंय. भारताकडे वाकड्या नजरेने पाहणाऱ्यांना सडेतोड उत्तर देणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात तुम्हाला जे हवं तेच होईल. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी यावेळी लोकांना विश्वास दिलाय. देशाची सुरक्षा करणं आमची जबाबदारी असं सुद्धा यावेळी राजनाथ सिंह यांनी म्हटलं.
साथियों, एक रक्षा मंत्री के रूप में मेरा दायित्व है कि मैं अपने सैनिकों के साथ मिलकर देश की सीमाओं की सुरक्षा सुनिश्चित करूं और मेरा यह दायित्व है कि अपनी सेना के साथ मिलकर देश के ऊपर आंख उठाने वालों को मुंहतोड़ जवाब दूं।
संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी आता जशास तसे दहशतवाद्यांना उत्तर दिला जाणार अशा प्रकारचा इशारा दिला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात आपल्याला जे हवं तेच होणार, भारताकडे वाकड्या नजरेनं पाहणाऱ्यांना आता धडा शिकवला जाईल अशा प्रकारचा इशारा संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी दिला. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेची आज बैठक आहे. भारत पाकिस्तान तणावादरम्यान या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. भारत पाकिस्तानमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर चर्चा होणार आहे. भारताकडून दहशतवाद आणि पाकिस्तान विरोधात कठोर भूमिका मांडली जाणार आहे. त्यामुळे या संदर्भात आज नेमक्या काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. संयुक्त राष्ट्रसंघाची महत्त्वाची बैठक आज होणार आहे. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत जोडले. शिवाजी, महत्त्वाचा मुद्दा आपण पाहतोय, संयुक्त राष्ट्र संघाची परीक्षा सुरक्षा परिषदेची आज महत्त्वाची बैठक आहे आणि या बैठकीदरम्यान आज भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावावर चर्चा होणार आणि या आधीच थेट आता राजनाथ सिंह यांनी सुद्धा इशारा दिलाय. काय सविस्तर?
या अगोदर देखील जेव्हा पहलगाम हल्ला झाला होता त्यानंतर युएन मधून युएनचे जे प्रमुख आहे अँटोनियो गुटरेस यांनी पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ आणि त्यानंतर भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांना फोन करून दोन्ही देशांनी तणाव कमी करावा अशी विनंती केली होती. त्यानंतर युएनचे प्रमुख प्रवक्ता असलेल्या स्टेफन दुजेरिक यांनी देखील दोन्ही देशांनी शांतता बाळगावी असं म्हटलं होतं. मात्र आजची जी बैठक होणार आहे या बैठकीमध्ये पाकिस्तानने ज्या पद्धतीने दहशतवादाची पेरणी केलेली आहे, दहशतवादी राष्ट्र आहे पाकिस्तान, याची मांडणी जी आहे युएन मध्ये भारत करेल आणि या दहशतवादाला थांबवणं गरजेचं आहे, कारण या दहशतवाद्यांनी दहशतवाद हा जगाला कीड आहे अशी मांडणी करील आणि पाकिस्तानला ज्या, ज्या पद्धतीने ब्लॅक लिस्ट स्टेट म्हणून जे करता येईल त्या त्याची मांडणी करण्यात येईल आणि भारताचं संरक्षण करण्यासाठी भारत कोणतेही पावलं उचलू शकतो भारतीय नागरिकांचं संरक्षण करण्यासाठी, तर या संदर्भात भारत जे आहे आपली भूमिका मांडू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजच्या या बैठकीमध्ये पाकिस्तानकडनं काय नक्की सांगितलं जातंय हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र पाकिस्तानमधील आता अलीकडच्या काळामधील दहशतवादी कारवाया आणि त्यांच्या देशामधील वाढलेला दहशतवाद, अलीकडे जर आपण पाहिलं असेल तर पीओके मध्ये त्यांनी सर्वसामान्य नागरिकांना आता हत्यारं दिली आहेत, शस्त्र दिली आहेत, तर हे कुठेतरी चुकीचं असतं. कारण जेव्हा युद्ध होतात तेव्हा युद्ध सीमेवरील गावं जी असतात ती खाली केली जातात, ते सर्वसामान्य सिव्हिलायझेशन असतात आणि त्यांच्या रक्षणाची जबाबदारी ही आर्मीची असते, फौजीची असते, देशाची असते. तर त्यांच्या हातातून त्यांच्या हातात अशा पद्धतीने शस्त्र दिली जातात, पुढे त्यांना दहशतवादी केलं जातं. तर पाकिस्तानची ही जी युद्धनीती आहे किंवा ही जी दहशतवाद नीती आहे, तर या सगळ्या संदर्भामध्ये आज युएन मध्ये भारताच्या वतीनं पक्ष मांडला जाईल, त्याचबरोबर पाकिस्तानच्या वतीने मांडलं जाईल. मात्र सध्याच्या परिस्थितीमध्ये दुसरा एक मुद्दा आहे, पाकिस्तानचं ज्या पद्धतीने भारताने पाणी रोखलेलं आहे त्या संदर्भामध्ये देखील ते यावरती भाष्य करू शकतात. तर एकंदरीत जर पाहिलं तर पाकिस्तानच्या ज्या चुकीच्या गोष्टी आहेत आणि पाकिस्तानी जो दहशतवाद पोहोचलेला आहे त्याच्या संदर्भामध्ये भारताच्या वतीनं आपली भूमिका मांडली जाईल. युएनच्या वतीनं या बैठकीनंतर एक पत्रक काढलं जाईल आणि दोन्ही देशांनी तणाव कमी करावा असं सांगितलं जाऊ शकतं. मात्र भारत या सगळ्या दबावाला कुठल्याही बळी पडणार नाही, कारण या अगोदर देखील युक्रेन आणि रशियाच्या युद्धाच्या पार्श्वभूमीवरती अशा बैठका झालेल्या आहेत. मात्र त्याचा फारसा परिणाम कोणत्याही देशाच्या युद्धनीती किंवा रणनीतीवरती फारसा होत नाही, कारण भारताच्या निष्पाप लोकांचा बळी या दहशतवाद्यांनी घेतलेला आहे आणि या दहशतवादाला चोख प्रत्युत्तर दिल्याशिवाय भारत राहणार नाही अशीच भारताची भूमिका असेल. करण.
नक्कीच शिवाजी, आगामी काळात या संदर्भात आज काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.